असोसिएशन ऑफ सिव्हिल इंजिनियर्स यांच्या वतीने नार्थकोट मैदानावर 21 फेब्रुवारी रोजी स्थापत्य 2025 प्रदर्शन भरवण्यात आले आहे.
स्थापत्य 2025 या स्थापत्य प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक 21 रोजी सोलापुरात होत आहे. प्रदर्शन 21, 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी नार्थकोट मैदानावर सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांसाठी पाहण्यास उपलब्ध राहणार आहे. आज पत्रकार परिषदेत असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मोरे यांनी माहिती दिली. स्थापत्य 2025 प्रदर्शनाच्या माध्यमातून सोलापुरात नव्याने घर बांधू इच्छिणाऱ्यांसाठी तसेच घरात अंतर्गत सजावटीसाठीची अतिशय उपयुक्त आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती नागरिकांना मिळणार आहे. या प्रदर्शनात जागा विक्रीचे विविध प्रकल्प, प्रमोटर आणि बिल्डर, गृहकर्ज देणाऱ्या वित्तीय संस्था, बांधकाम साहित्य विक्रीचे एकूण 70 स्टॉल आहेत.
टेक्नॉलॉजी अतिशय वेगानं, गतीनं एकदम फास्ट डेव्हलप व्हायला लागलेली आहे आणि ही टेक्नॉलॉजी स्थापत्य अभियांत्रिकी अभियंत्यांना माहीत आहे, पण समाजाला त्याच्याबद्दलची बरीचशी माहिती नसती. आणि मग हे समाजापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठीचा हा आमचा अट्टहास आहे की स्थापत्य 2025 हे घेणं. याच्यात उद्देश असा असतो की जे बाहेर टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे ती पूर्ण सोलापूरकरांच्या प्रत्येक माणसापर्यंत ती पोहोचली पाहिजे आणि म्हणून हा 3 दिवसाचा आम्ही उपक्रम घेत असतो. साधारणपणे 25 ते 30 हजार, 50 हजारपर्यंत प्रेक्षक या ठिकाणी यावेत, त्यांनी नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा आत्मसात कराव्यात आणि आपल्या घरासाठी लागणारी जी वस्तू आहेत ती या माहितीतून त्यांनी आपलं घर उभा करावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल, आपल्या घरामधलं जर समजा बाथरूम लिकेज झालं तर जनरली आपण काय करतो, एखाद्या मिस्त्रीला बोलवतो, त्या टाईल्स फोडून काढा म्हणून मिस्त्री आपल्याला सल्ला देतो. आपण त्या टाईल्स फोडतो, त्यातलं प्लंबिंग वगैरे काढतो आणि ह्या गोष्टीसाठी आपल्याला लाखो रुपये आपले कुठं जातात आपल्याला कळत पण नाही. पण नवीन टेक्नॉलॉजीमध्ये असं आलेलं आहे, आता डिटेक्टर आलेले आहे, एक्झॅक्टली तो नळ कुठं तुमचा लिकेज होतो हे आपल्याला बाहेर दिसतंय स्क्रीनवरती. आणि मग तेवढीच एखादी टाईल्स आपण काढली आणि त्या डिटेक्टरनं तेवढाच जर पाईप आपण चेंज केला तर जे लाख रुपये काम होणार आहे ते फक्त 5 ते 10 हजार रुपये होतं. मग ही टेक्नॉलॉजी सामान्य माणसाला माहीत नाही आणि मग ही टेक्नॉलॉजी माहीत होण्यासाठी ज्या ह्या क्षेत्रामध्ये काम करणारे स्थापत्य अभियंते आहेत यांनी असं प्रदर्शन घेऊन जर ही समाजाला माहिती दिली.
या पत्रकार परिषदेस मनोहर लोमटे, भगवान जाधव, संतोषकुमार बायस, जवाहर उपासे, मनोज महिंद्रकर, अमोल मेहता, वैभव होमकर, चंद्रमोहन बत्तुल आदी पदाधिकारी उपस्थित होते.